उत्तमनगर आणि शिवणे परिसरातील दोन सराफा दुकानांवर सशस्त्र दरोडा टाकण्याचा प्रयत्न केल्याच्या दोन घटना घडल्या होत्या. या गुन्ह्याचा शोध घेत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अवघ्या 24 तासात या आरोपींना पुणे शहर युनिट 3च्या पोलिसांनी जेरबंद केले आहे. उत्तमनगर येथील NDA रस्त्यावर धावडे पेट्रोल पंपासमोर असलेल्या मोरिया ज्वेलर्स येथे रात्री 8च्या सुमारास तीनही चोरटे दुचाकीवरून आले. त्यांनी दुकानात घुसून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु सराफ व्यावसायिकांनी प्रतिकार करत आरडाओरडा केला. या प्रतिकारामुळे चोरटे खडकवासला धरणाच्या दिशेने पसार झाले. शनिवारी शिवणे परिसरातील आणखी एका विजयालक्ष्मी ज्वेलर्स या सराफा दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. येथेही सराफ व्यावसायिकाने आरडाओरडा केल्याने नागरिक जमा झाले, त्यामुळे चोरट्यांनी पळ काढला. या प्रकरणी उत्तमनगर पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. उत्तमनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील आरोपी धायरी भागात असल्याची खात्रीलायक माहिती पोलीस अंमलदार किशोर शिंदे, पुरुषोत्तम गुंदला व योगेश झेंडे यांना मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकाने सहकार्याने सापळा रचून गुन्ह्यातील 4 अनोळखी आरोपींना शिताफीने ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशी करता त्यांनी गुन्ह्यात सहभाग असल्याचे कबूल केले असून गुन्हे अभिलेख तपासला असता हे आरोपी रेकॉर्डवरील आरोपी असल्याची माहिती समजली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.